सामाजिक संघटनेच्या जिल्हाध्यक्ष विमलताई कीर्तने, भीमशक्तीच्या नेत्या सुमनताई निखाते, जिल्हाध्यक्षा मीनाक्षीताई शिंदे व भीमशक्तीच्या नेत्या सन्माननीय लोणेताई या सर्व महिला त्यांचं स्वागत करतो आहे. यानंतर सन्माननीय प्रफुल्लदादा सावंत यांना विनंती करतो आहे, आपण आपले विचार व्यक्त करावेत. मागासवर्गीय सेलचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय प्रफुल्लदादा सावंत.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्री आई, जिजाऊ आई, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्वांना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या नांदेडचे काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार, आपले लाडके उमेदवार वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेब यांच्या प्रचारानिमित्त ही जी बैठक आपण सभा लावलेली आहे, या बैठकीला खास आकर्षण maharashtra राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री तथा नवनियुक्त खासदार साहेब, डॅशिंग पॅन्थर म्हणून ओळखले जाणारे सर्व maharashtra त चंद्रकांतजी हांडोरे साहेब, नांदेड जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष, आमचे सिनियर मार्गदर्शक बी आर कदम साहेब, त्याच्यानंतर दुसरे अध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव बेटमोगरेकर साहेब, भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष सुरेश हाटकर, डॉक्टर दिनेश निखाते, संजय कवठेकर आणि संपूर्ण व्यासपीठ, विचारमंच. आज देशामध्ये आपल्या काय चाललंय हे प्रत्येक प्रत्येक देशातल्या इस्माला माहीत आहे की आज काय चाललंय, जनतेला माहीत आहे. आणि आजची ही निवडणूक ही काय महापालिकेची ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही निवडणूक आहे देशाचे ध्येय आणि धोरणं ठरवणारी. आपण मागच्या दहा वर्षापासून पाहत आहात की या देशावर मोदी सरकार म्हणून जे येऊन बसलेलं आहे त्यांचा या देशाचा आणि या सर्व व्यवस्थेचा खेळ खंडोबा करण्यामध्ये त्यांचं काम चालू आहे.
आज देशामध्ये हुकुमशाहीचं पूर्ण वातावरण निर्माण आहे. आज ज्या स्वायत्त संस्था होत्या त्या सर्व संस्था त्यांनी आपल्या हातात घेऊन त्याचा दुरुपयोग सुरू केलेला आहे. आपल्या भारताच्या संविधानातला ते बदलण्याची भाषा कायम करत आहेत. आता ताईंनी सांगितलं की त्यांना चारशे पाच म खासदार पाहिजेत. ते कशासाठी पाहिजेत? तर देशाची घटना बदलण्यासाठी. अहो, या देशाची घटना कोणीच बदलू शकत नाही असं बाबासाहेबांनी त्या संविधानामध्ये तरतूद केलेली आहे. हा सगळा एक देशद्रोहाचा कार्यक्रम हे मोदीजी राबवत आहेत. बंधूंनो, मी जास्त बोलणार नाही, सर्वांना बोलायचं आहे. आपल्याला मुख्य म्हणजे हांडोरे साहेबांचं मत आणि विचार ऐकायचे आहेत. मी आपणा सर्वांना एवढीच विनंती करतो या निमित्तानं की मत आपलं वाया जाऊ देऊ नका, मताचं विभाजन होऊ देऊ नका. आपल्याकडे भावनिक आव्हान घेऊन बरेच येत आहेत, आपल्याकडे आपले पक्ष आहेत, पण त्यांना मतदान देऊन ते निवडून येतात काय याचा तुम्ही विचार करा. तर ते निवडून तर येत नाही, पण ते बीजेपीला निवडून आणतील. त्यामुळं मतदान आपण फार विचारपूर्वक करायला पाहिजे आणि केलंच पाहिजे. मी सर्व येथील मागासवर्गीय बौद्ध समाजाचे जेवढे काही मतदार जमलेले त्यांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही याचा विचार केला पाहिजे की आपलं मत हे कुणाला चाललंय. बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आज पंधरा वर्षापासून आपण पाहत आहोत. आज यावेळेस काँग्रेससोबत होते, शेवटपर्यंत होते, युती होईल वाटलं काँग्रेससोबत, पण युती झाली नाही. झाली नाही का केली नाही हा विषय चिंतेचा आहे, विचार मंथनाचा आहे. त्यामुळं जर युती झाली असती तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले जेवढेच्या तेवढे खासदार निवडून आले असते, एवढी ताकद होती. त्यामुळं मी आपणा सर्वांना एवढीच विनंती करतो की आपण या गोष्टीचा विचार करावा, आपलं मतदान वाया जाऊ नये, आपलं मत सरळ सरळ काँग्रेसला, पंजाला येणाऱ्या सव्वीस तारखेला आपण बळवंतराव चव्हाण साहेबांचे हात मजबूत करण्याकरता आपण पंजाला मतदान करावं, एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
या ठिकाणी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख रामभाऊ चव्हाण उपस्थित आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि यानंतर नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष सन्माननीय.